नमस्कार, Suresh Koditkar, YouTube off beat channel. होळकर घराण्याचा जो तळ इथे होळकर खडकीला होळकर पुलाच्या अलीकडे राहायचा, ज्याच्यावरून होळकर ब्रिज असं नाव देण्यात आलं होतं, त्या वीरपुरुषांच्या समाधी स्थळाला आपण नमस्कार केलेला आहे, शिवमंदिरात नमस्कार केलेला आहे. आणि या अश्वत्थ वृक्ष, ज्याला पिंपळ वृक्ष म्हणतात, त्याच्या बुंध्याजवळ त्या वीरांचं स्मरणस्थळ आहे. त्या वी वीरांच्या पवित्र स्मृती आहेत या, आणि या स्मृतींना आपणही नमस्कार करा करूया, त्यांच्या चरणी नतमस्तक होऊया. आणि ज्या वीरांनी आपल्या मराठा साम्राज्यासाठी खस्ता खाल्ल्या, मराठा साम्राज्यासाठी पूर्ण घराण्याच्या घराणं त्यांनी या मराठी भूमीसाठी वाहून घेतलं. किंबहुना मराठे होते म्हणूनच उत्तरेतून येणाऱ्या आक्रमकांना पायबंद बसला आणि त्यांचा वेळीच बंदोबस्त करण्यात आला. भले मराठ्यांनी पानिपतासारखं भयानक युद्ध लढून आपल्या भूमीचं संरक्षण करून शत्रूला सीमारेषेपर्यंत हादरून दिला असेल, अशा या मराठ्यांच्या पराक्रमाचे साक्षीदार असलेले होळकर घराण्याच्या या समाधीस्थळाला आपण नमस्कार करूया. आणि होळकर पूल ज्या भूमीवरून हे नाव पडलं त्या स्थानात, त्या भूमीवर, त्या स्थानावर मी आहे आणि मी सुद्धा ह्या भूमीला नमस्कार करतो आपल्या सगळ्यांच्या वतीने. या भूमीची माती आपल्या कपाळावर लावतो आणि धन्य होतो की अशा भूमीवर मग आपल्याला येण्याची संधी मिळाली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवा. अनेक मराठी वीरांनी आपलं तन मन धन देऊन हे मराठा साम्राज्य उभं केलेलं आहे, मराठा साम्राज्य जोपासलेलं आहे. या असे एक विना अनेक वीरांच्या स्मृतींना आपण कायम वंदन केलं पाहिजे, वंदन केलं पाहिजे. त्यांच्या स्मृतीमध्ये, त्यांच्या कृतज्ञतेत आपण कायम त्यांना त्यांच्याप्रती वंदन करण्याची भावना जोपासली पाहिजे असं मला वाटतं. अशा ज्ञात अज्ञात अशा सर्व वीरांना आपण नमस्कार करूया आणि स्वतःला या भूमीत जन्म मिळाला, या मराठी भूमीत, या हिंदुस्थानच्या भूमीत जन्म मिळाला म्हणून भाग्यवान समजूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. माझा मित्र राज यांनी मला ही जागा दाखवून दिली, मला मदत केली, त्याबद्दल राज आणि त्यांच्या माताजींचे सुद्धा मी आभार मानतो.